खुनी हल्ल्यातील संशयितांचा तत्काळ छडा. सांगली येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रशांत विश्वनाथ कदम वय वर्ष चाळीस, राहणार खनभाग याच्यावर खुनी हल्ला केल्याप्रकरणी संशयित आदित्य उर्फ मॅक्सी रमेश भारती वय वर्ष एकोणीस, तिवारी गल्ली, आर्यन चंद्रकांत देशमुख वय वर्ष अठरा, राहणार पाटणे गल्ली या दोघांना शहर पोलिसांनी अटक केलेली आहे. पूर्ववैमनस्यातून हा हल्ला केल्याचे दोघांनीही कबूल केलेले आहे. पोलिसांनी याबाबत दिलेली माहिती अशी की संशयित आदित्य भारती यांचे वडील रमेश भारती आणि जखमी प्रशांत कदम हे काही दिवसापूर्वी मद्यप्राशन करण्यास बसले होते. तेव्हा भारती यांचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला. परंतु भारती यांच्या मृत्यूबद्दल आदित्य याला प्रशांतवर संशय होता. त्यामुळे तो प्रशांतवर चिडून कायमचाच होता. त्याच्यात वारंवार वादही झालेले होते. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास प्रशांत हा खनभागातील ओंकार कट्ट्यावर बसला होता. तेव्हा जुन्या भांडणाचा राग मनात धरून आदित्य व आर्यन या दोघांनी प्रशांतचा खून करण्याच्या उद्देशाने धारदार शस्त्राने त्याच्या डोक्यावर वार करण्यास सुरुवात केली. डोके वाचवण्यासाठी त्याने हात डोक्यावर घेतले, त्यामुळे हातावर वार होऊन तो जखमी होऊन खाली पडला. तेव्हा दोघांनी त्याच्या पायावर, पोटावर वार करून जखमी केले आणि त्यानंतर दोघे जण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. सांगली शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा याबाबत रेखा योगेश पवार वय वर्ष त्रेचाळीस, राहणार हनुमाननगर कुपवाड यांनी फिर्याद दिली. याचा तपास करताना दोघे संशयित धामणी रस्त्यावरील उषःकाल हॉस्पिटलजवळ लपून बसल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तेथे जाऊन पाहणी केली तेव्हा दोघांचं दोघे जण अंधारात लपून बसल्याचे दिसले. दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी खुनी हल्ल्या केल्याचे कबूल केले. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या सूचनेनुसार उपनिरीक्षक महादेव पोवार, अंमलदार संदीप पाटील, विनायक शिंदे, सचिन शिंदे, रफिक मुलानी, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, गणेश कांबळे, योगेश सटाले, सुमित सूर्यवंशी, पृथ्वीराज कोळे, कॅप्टन गुंगवाडे यांच्या पथकाने ही कारवाई केली.